नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल चोवीस घडामोडी.
प्रेम संबंधातून मोहोळ शहरात गळफास घेत प्रेमी युगुलाची आत्महत्या. मोबाईल चोरल्याच्या कारणावरून अक्कलकोटमध्ये दगडाने ठेचून तरुणाचा खून. सिव्हिलच्या एकशे चोवीस कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांना कामावरून केले कमी. सांगोला नगर परिषदेच्या विविध समितीच्या सभापतींची बिनविरोध निवड. पंढरपूर शहर पोलिसांची मोठी कामगिरी, घरफोडी गुन्ह्यातील अकरा लाख वीस हजार पाचशेचा मुद्देमाल जप्त. लसीकरणाची पूर्वतयारी काटेकोरपणे करण्याच्या डॉक्टर दीपक म्हैसेकर यांच्या सूचना. सोलापूर जिल्हा ग्रामीणमध्ये नवीन चौतीस रुग्णांची भर, तर एकूण रुग्णसंख्या झाली अडतीस हजार तीनशे एकसष्ट. चारचाकी वाहनधारकांनी तत्काळ फास्टॅग बसवून घ्यावे, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येणार. वर्षा संजय राऊतांना ईडीकडून आणखी एक समन्स, पुन्हा चौकशी होणार. काँग्रेसची घोषणा, आमचा स्टँड क्लिअर, मुंबई महापालिका निवडणुका एकटेच लढणार. केडीएमसी निवडणुकीआधी भाजपला मोठा धक्का, नगरसेवक मनोज रायला अटक. देशातील चार राज्यात बर्ड फ्लूचा कहर, पोल्ट्री व्यावसायिक सावध. भारतात कोरोनाबाधितांच्या मृत्यूंची संख्या दीड लाखांवर, नव्या कोरोना रुग्णांची संख्या वाढली. सिडनीच्या मैदानात येणाऱ्यांना मास्क बंधनकारक, प्रेक्षकांवर तगड्या दंडाची तरतूद. सोलापूर शुक्रवारी घेतली जाणार लसीकरणाची चाचणी, डॉक्टर दीपक म्हैसेकर. बॉलिवूडचा प्रसिद्ध फॅशन डिझायनर स्वप्नील शिंदे बनला साईशा शिंदे, सोशल मीडियाद्वारे खुलासा. अभिनेत्री अमिषा पटेलचे इंस्टाग्राम अकाउंट हॅक, इंस्टाग्राम सोबतच बँक अकाउंटही होऊ शकते हॅक. माजी उपसरपंच व बँक शाखाधिकाऱ्यांवर लाखो रुपयांचा अपहार केल्याचा आरोप, अक्कलकोट तालुक्यातील प्रकार. सहावी ते बारावी पर्यंतच्या मुलींसाठी क्रांती ज्योती योजना, राज्यातील एकोणीस हजार शाळांमधील मुलींना मिळणार लाभ. विद्यापीठातून कोरोना लसीचे संशोधन करण्यासाठी शास्त्रज्ञ तयार होतील कुलगुरू. जैवशास्त्र संकुल व सूक्ष्म जीवशास्त्र विभागाचे उद्घाटन. कोणाचा आवाज दाबायचा असेल तर ईडीची भीती दाखवली जाते, रोहित पवार. सोलापूर निर्यात बंदी हटल्यानंतर कांदा आवक वाढली, दरातही वाढ. रात्रीच्या संचारबंदीत एकतीस जानेवारीपर्यंत वाढ.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.